घर पडला त्याच्यामुळं टेन्शनमध्ये होता का आता घर कसं बांधायचा, आपले का पैसे भेटत नाही काय नाही, मग या घर तसाच राहून जाईल. मग.
मागील आठवड्यात जव्हार मोखाड्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली असून यात हजारो घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. याच वादळी वाऱ्यात जव्हारमधील नांदगाव ग्रामपंचायतमधील राजेवाडी येथील देवराम लक्ष्मण वळवी यांनी वर्षभरापूर्वी बांधलेली घरं देखील जमीनदोस्त झाली. मात्र पुन्हा कोलमडून पडलेलं घर पुन्हा कसं उभं करायचं या विवंचनाने त्रस्त असलेल्या देवराम यांनी आपल्या जुन्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वादळी वाऱ्याच्या तडाख्याने घर पडलं असून शासनाने पंचनामे करून मदत द्यावी यासाठी देवराम वळवी यांनी मागील काही दिवस तालुक्यातील कार्यालयांना थेटे मारले. मात्र सर्व अधिकारी आणि कर्मचारी निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने देवराम यांना कोणाचीही भेट घेता आली नाही. शेवटी या सगळ्याला कंटाळून देवराम यांनी आत्महत्या केली असून आत्महत्यापूर्वी त्यांनी आपल्या पत्नीला आणि मुलांना आपण या सगळ्या त्रासाला कंटाळलो असल्याचं सांगितलं. याबाबत विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांनी देखील पंचनामे करून नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
विक्रमगड मतदारसंघातील जव्हार तालुक्यातील राजेवाडी नांदगाव येथे एका इसमाने त्या ठिकाणी नैराश्यातून आत्महत्या केली आहे. हे खरं आहे. त्याचं घर संपूर्णपणे उद्ध्वस्त झालं, भिंती पडल्या, संपूर्ण घर जमीनदोस्त झालं आणि त्यामुळं आता मी कसं यातून मार्ग काढू या विवंचनेतून त्याने त्या ठिकाणी आत्महत्या केली. कालच आज सकाळी त्याच्या घरी मी भेट दिलेली आहे. त्या कुटुंबाला मदत करण्याचं त्यांना मी व्यवस्था करतोय. परंतु शासनाने सुद्धा या भागातील अनेक घरांना त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय किंवा सरकारी यंत्रणेने भेटी दिल्यात, परंतु दहा दिवस उलटून गेले, अजूनही त्या ठिकाणी मदत त्यांना मिळाली नाही आणि म्हणून ह्या मदतीला उशीर झाल्यामुळं शेतकरी आमचा तिथली जनता ही विवंचनेमध्ये आहे. शासनाने त्वरित यावर कठोर उपाययोजना करून त्या लोकांना मदत होईल असं त्या ठिकाणी हालचाल करावी आणि लवकरात लवकर लोकांना कशी मदत करता येईल असा प्रयत्न त्या सरकारने करावा अशी अपेक्षा शासनाकडे व्यक्त करतो.
काय झालं, मी पण घरी नव्हतो त्यावेळेस. मी गेलो तो रोजगारवरती. मी आल्यानंतर ते मीच बघितलं, दुसरे कोणी बघितलं नाही. मग गावामध्ये मी आपले सरपंच साहेब होते त्यांना कळवलं. त्याच्यानंतर मग जो झुगरे साहेबाला त्यांनी फोन लावले. ते आल्यानंतर मग हे सर्व पब्लिक झाली, मग सर्व लोक आले.